मी कविता केली आहे माझी आई. माझ्या आईच्या मनाची तळमळ आणि तिचे शब्द मी या रचनेत गुंफले आहेत. तर ऐका, काय वाटतं आईला. प्रेमळ माझी आई आता थकली बाई, प्रेमळ माझी आई आता थकली बाई. आमच्या वाटेकडे डोळे लावून राही, आमच्या वाटेकडे डोळे लावून राही. कवा येतील लेकी लई दिस झाले बाई, कवा येतील लेकी लई दिस झाले बाई. भेटच झाली नाही त्यांना माझी कशी ध्यान येतच नाही, भेट झालीच नाही त्यांना माझी कशी ध्यान येतच नाही. वाटला बघून माझे डोळे फुटले बाई, वाटला बघून माझे डोळे फुटले बाई. गुंतल्या संसारात आई इसरल्या काही, गुंतल्या संसारात आई इसरल्या काही. कशाला ध्यान करती कुणाला येळच नाही, कशाला ध्यान करती कुणाला येळच नाही. मनालाच बोलते ती आठवण काढत राही, मनालाच बोलते ती आठवण काढत राही. अधून मधून जातो तिचं मन भरत नाही, अधून मधून जातो तिचं मन भरत नाही. सपनात भेट झाली असंच वाटते बाई, सपनात भेट झाली असंच वाटते बाई. मुक्काम करा ग माये असंच म्हणते आई, मुक्काम करा ग माये असंच म्हणते आई. रमलो आम्ही संसारात आईसाठी वेळच नाही, रमलो आम्ही संसारात आईसाठी वेळच नाही. आमच्या घरी कधी आई राहतच नाही, आमच्या घरी कधी आई राहतच नाही. लेक करतो छान मला काही कमी नाही, लेक करतो छान मला काही कमी नाही. लेकीच्या घरी नको बाई आनंद आहे, आनंदी आहे माझी आई. लेकीच्या घरी नको बाई आनंदी आहे माझी आई. परी मन धाव घेत तिच्या भेटीपायी, परी मन धाव घेत तिच्या भेटीपायी. हुरहुर सारखी मनाला लागून राहते आई, हुरहुर सारखी मनाला लागून राहते आई. संसार मांडला नसता तर दुरावली नसती आई, संसार मांडला नसता तर दुरावली नसती आई. बसल्या जागी मनात मला विचार येतो बाई, बसल्या जागी मनात मला विचार येतो बाई. म्हणूनच देवानं मला मुलगा बनविले नाही, म्हणूनच देवानं मला मुलगा बनविले नाही. मुलगी करून दूर केले बाई, मुलगी करून दूर केले बाई. कशी होऊ आई तुझी उतराई, कशी होऊ आई तुझी उतराई. जन्मोजन्मी ऋणी राही, जन्मोजन्मी ऋणी राही, तूच माझी प्रेमळ आई.
नतमस्तक तुझ्या पायी. तूच माझी प्रेमळ आई, नतमस्तक तुझ्या पायी, नतमस्तक तुझ्या पायी. माझ्याच नाही तर प्रत्येकाच्या आईसाठी ही रचना आहे. प्रत्येकाच्या आईची तळमळ हीच असते आणि माझ्या पण आईची तीच आहे, पुढं माझी पण तीच आहे, त्याच्या पुढं पण तेच राहणार आहे. माझी कविता आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आई बाबा असल्यास अवश्य येत जात भेट देत राहा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.